चल, लाईन क्लिअर आहे. जोडी सुटायला घ्या. जोडी लाव, जोडी मालक. चला, आज फायनल घ्यायचे, वेळ कमी आहे. बाकीच्या बाजूला गर्दी कमी करा. दानीतून येणारे, मैदानातून येणारे बाजूला व्हा. बाकीच्या बाजूला व्हा. चला, लाईन क्लिअर. उद्या जोडी उद्या. चला, जोडी उद्या. Line clear. सोडा. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या, सोडा. सुटलेली आहे बैलजोडी. सुंदर अशी पळती बघा. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर. ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत. आत्ता आलेली जोडी 10 पॉईंट.